नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण मालिकेमध्ये लवकरच आलेला आहे. म्हणजे आता ईश्वरीने सुद्धा अर्णवला तिच्या प्रेमाची कबुली दिलेली आहे आणि अर्णवने सुद्धा ईश्वरीला त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली आहे. तेव्हा मात्र आता दोघेही खूप खुश असतात, कारण आता ईश्वरीसमोर सत्य आल्याने तिला अर्णवची खरी ओळख पडते. अर्णव सरांनी आपल्यासाठी किती मोठा त्याग केला हे ईश्वरीच्या लक्षात येते. कोणीही कुणासाठी इतकं आपलं आयुष्य बर्बाद करू शकत नाही, परंतु अर्णव सरांनी आपल्या आयुष्यासाठी स्वतःच्या म्हणजे मनाचा विचार केला नाही. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुम्ही का असं केलं, कोण लागते मी तुमची, आणि तो राकेश अंजली ताईला मारण्याची धमकी देतोय. तर आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, मग आत्तापर्यंत मी का गप्प होतो, कारण अंजली ही मला आईच्या ठिकाणी आहे. आईनंतर प्र सगळ्यात महत्त्वाची म्हणजे माझी अंजलीताई माझा जीव का प्राण आहे, आणि त्यानंतर ईशू तू, कारण ईश्वरी तू सुद्धा मला अंजली ताई इतकीच आता महत्त्वाची आहे, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. आता प्रेम करतो असं म्हटल्यानंतर ईश्वरीच्या मनामध्ये आनंद होतो. ईश्वरीला असं वाटतं की खरंच आपल्यावर प्रेम करणारा हक्काचा कोणीतरी आता भेटलेला आहे, त्यामुळे त्या राकेशला आणि त्या राजेशला घाबरण्याचं काही कारण नाही. त्याने कितीही आपल्याला धमकावले तरीसुद्धा अर्णव सरांची साथ आपल्यासोबत आहे. अर्णव सर जर आपल्यासोबत असतील तर मात्र मी क जगातील कोणत्याही आता ह्या राकेशला, त्या नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा देऊ शकते. त्याने कितीही आता वडिलांना म्हणजे बाबांना मारण्याची धमकी दिली असेल, अंजली ताईला बाळाला मारण्याची धमकी दिली असेल, परंतु त्या नराधमाला मी हे कृत्य नाही करून देणार. आता मात्र ईश्वरीसमोर हळूहळू शलाकाच्या आता मृत्यूचे जे काही कारण आहे त्याबदल्यातसुद्धा राकेश हे तोंडून कबूल करतो. शलाकाला ज्या पद्धतीने मारले त्या पद्धतीने मी अंजलीचा काटा काढेल असे सुद्धा आता ईश्वरीला त्याने सांगितले होते. आता ईश्वरीला हे ऐकून तर धक्काच बसलेला असतो, म्हणून ईश्वरी आता अर्णवला सर्व काही सांगते. अर्णवने आता हक्काने ईश्वरीचा बायको म्हणून स्वीकार अगदी केलेला असतो, कारण जोपर्यंत आता ईश्वरी मनाने अर्णवचा स्वीकार करणार नाही तोपर्यंत अर्णव तिच्यावर कोणतीही बळजबरी करणार नाही असे म्हटलेलं असतो. परंतु आज ईश्वरी स्वतः अर्णवच्या अगदी तिने नवरा म्हणून स्वीकार केलेला असतो. आता दोघांची छान अशी जोडीने पूजा होते, तेव्हा अर्णव आता पूजेत अगदी ईश्वरीच्या जोडीने असतो. आज मात्र पहिल्यांदा चमत्कार घडलेला असतो की ईश्वरी अर्णवच्या अगदी खुश होऊन त्याच्यासोबत पूजा करते. अंजलीला याचा खूप म्हणजे छान आनंद वाटत असतो.
कारण आज ईशू आणि अर्णव एकमेकांबरोबर अगदी छान वागलेत, अगदी प्रसन्न होऊन त्यांनी ही पूजा केली. खरंच ईश्वरीसुद्धा आता अर्णवचा लवकरच स्वीकार करेल आणि लवकरच या दोघांचं प्रेम असंच एकमेकावर कायम राहून दे आणि ह्या प्रेम असंच भरून दे असे अंजलीला वाटत असते. पण आता दोघांना थोडासा एकांत मिळायला हवा. बाहेर कुठेही ते दोघं जोडपं फिरायला गेले नाही, त्यामुळे आता मात्र मी त्यांना डिनर डेटसाठी बाहेरच पाठवते. म्हणून आता मला अर्णवशी म्हणजे चिंटूशी बोलायला हवं आणि ईश्वरीशी सुद्धा. आता ईश्वरीलाच विचारायला हवे की ईश्वरी तुला काय आवडतं काय नाही, आणि तसे चिंटूला सांगून मात्र चिंटू तिच्या आवडीप्रमाणे तिला आता बाहेर घेऊन जाऊ शकतो. त्यासाठी मात्र मी त्यांच्यासाठी आता हॉटेलसुद्धा बुक करते, कारण ही माझी जबाबदारी आहे. म्हणून आता ती अर्णवला म्हणते की हे बघ चिंटू, अरे तू एक काम कर, तू ईश्वरीला घेऊन बाहेर अगदी फिरायला जा, कारण बरेच दिवस झाले ईश्वरीला थोडासा चेंज हवा आहे आणि तुम्हाला दोघांनासुद्धा थोडासा एकांत, त्यामुळे तुम्ही बाहेर आज आज डिनर डेटसाठी जा. तर अर्णव म्हणतो की ठीक आहे, मला तर आवडेल. ईश्वरी म्हणते की अंजलीताई अहो असं का करतात? ईश्वरी आता थोडीशी नाराज असते, कारण राकेशने आता हे जे तिच्यासमोर भयानक सत्य आणि तिला धमकावलेलं असतं, त्यामुळे ईश्वरीला टेन्शन असतं की जर ह्या राकेशने अंजलीताईंच्या जीवाला काही धोका पोहोचवला आणि त्या बाबांच्या पत म्हणजे जीवावर उठण्याचा जर त्या राकेशने पुन्हा प्रयत्न केला तर मात्र मी आता त्याला नाही सोडणार, याचं तिला आता खूप टेन्शन असते आणि त्या टेन्शनमध्ये ती आता वावरत असते. तेव्हा आता अंजलीताई खुश होऊन मात्र ईश्वरीला हे सर्व सांगत असतात. ईश्वरी अंजलीकडे बघते आणि मनात विचार करत असते की खरंच अंजलीताई किती नाही म्हणजे निस्वार्थी आहेत आणि तो राकेश किती स्वार्थी आहे. अंजलीताईचा फक्त त्याने वापर करून घेतला आणि खरंच अंजलीताईंना असा नवरा मिळायला नको होता. खरंच अंजलीताईंची खूप मोठी म्हणजे चूक झाली, परंतु त्यांना कुठे माहिती, त्या तर फक्त त्या राकेशला अगदी देवासमान मानतात. अंजलीताईं जर आता ह्या नराधमाने काहीही करण्याचा प्रयत्न केला तर मात्र मी त्याला नाही सोडणार. अंजलीताईंच्या केसाला जरी धक्का लागला तर मी त्याला त्याच्या पापाची शिक्षा देणार म्हणजे देणारच, असे मात्र आता ईश्वरीने ठरवलेलं असतं. त्यानंतर मात्र आता इकडे वल्लरीही शोधण्याच्या मार्गातच असते. नक्की घरामध्ये काय सुरू आहे? ईश्वरी आणि अर्णव हे दोघंही आता असे एकत्र कायम आहेत आणि एकत्र मात्र असे ते एकमेकांशी अगदी गोड वागतात. त्यांचं अगदी वागणं एकमेकांशी अगदी छान सुरळीत सुरू आहे. नक्की हे दोघं आता एकमेकांशी अगदी नवीन नात्याला त्यांनी सुरुवात तर केलेली आहे असं वाटतं. आणि मी तर यांना वेगळं करण्याचा प्रयत्न करते आणि हे दोघं तर आणखीन जवळ येत आहे. आता मात्र काहीही अगदी होण्या अगोदर मला लावण्याशी एकदा बोलावं लागेल आणि लावण्याला परत या घरामध्ये बोलवावे लागेल. लावण्य जर या घरामध्ये आली तरच आता ही ईश्वरी अर्णवपासून दूर जाऊ शकते, परंतु तो अर्णव लावण्याकडे ढुंकून सुद्धा पाहायला तयार नाही. मग आता काय करावे लागेल याचा आता वल्लरी विचार करते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला काही झाले तरी आपल्याला घराच्या बाहेर काढायचे आहे आणि त्या ईश्वरीला जर आपण घराच्या बाहेर काढले नाही तर मात्र तिची आई आता या घरामध्ये कधीही येऊ शकते आणि ह्या दोघी मायलेकी मात्र आपलं भूतकाळातील सत्य लवकरच सगळ्यांच्या समोर घेऊन येतील. म्हणून मात्र आता वल्लरीला तर हे टेन्शन असते. वल्लरी आणखीन कारस्थान करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मात्र आता इकडे राकेश अंजलीवर खूप रागवतो. अंजली आता तो म्हणतो की अंजली अगं काय गरज होती तुला त्या दोघांना बाहेर पाठवण्याची, तर आता ते दोघं बाहेर गेलेले आहेत ना, तर मात्र आता ह्या अंजलीशी जे काही मी म्हणजे वागतो, अंजलीकडून पैसे घेतो आणि जर आता अंजलीने आपल्याला पैसे दिले तर मात्र आपल्यालासुद्धा ऐश करता येईल. बरेच दिवस झाले आता आपण एन्जॉय केलेलं नाही, या घरामध्ये फक्त आता एन्जॉय करण्यासाठी आपण आलेलो आहोत आणि त्या ईश्वरीचं सर्वस्व आपण आता घेऊयात आणि त्या ईश्वरीला चांगला धडा शिकवूयात, कारण आता ती ईश्वरी फक्त आपली आणि आपली आहे, ती कधीही अर्णवची होऊ शकत नाही. म्हणून तो आता अगदी आपल्या बेडमध्ये बसून अगदी स्वप्न पाहत असतो. आता अंजली तेथे आलेली असते. अंजली म्हणते की अहो तुम्ही काय करता, तर आता राकेश तिला म्हणतो की हे बघ मला थोडेसे पैसे हवे आहेत आणि तुझ्याकडे असले तर देऊ शकते. आता अंजली म्हणते की हे बघा माझ्याकडे काही पैसे वगैरे नाही आणि एकतर माझं अकाउंटसुद्धा आता बंद झालेले आहे, जे काही पैसे वगैरे लागतात ते आता चिंटूच मला देत असतो, त्यामुळे आता इथून पुढे तुम्हीच मला अगदी काही पैसे देत जा. आता मी तुम्हाला काही पैसे वगैरे नाही देऊ शकत, कारण आता माझ्याकडे पैसेसुद्धा देण्यासाठी नाही आणि एकतर आपल्या बाळाचासुद्धा खर्च वाढलेला आहे. तर आता मात्र राकेश मनास म्हणतो आता का किती काही झाले तरी शेवटी मात्र आता हिच्या बाळाला मात्र आता ह्या जगात येऊनच द्यायचे नाही, त्या बाळाचा काटा आपण काढायचा. आता अंजली म्हणत असते की हे बघा अहो बरेच दिवस झाले, कारण आता बाळ आल्यापासून मी कुठेही देवळात वगैरे गेले नाही, त्यामुळे आता तुम्ही सुद्धा इतक्या दिवसातून घरी आले, आपण कुठेतरी बाहेर देवळात देवीच्या दर्शनाला जाऊयात आणि येताना मात्र आता बाळासाठी आपण देवाकडे प्रार्थनासुद्धा करूयात. आता राकेश म्हणतो की तुला मंदिरात जायचं आहे का राणी सरकार, तर अंजली म्हणते की हो, आणि तुमच्यासोबत जर असेल तर मला अगदी छान वाटेल. तेव्हा आता लगेच राकेश मुद्दाम ईश्वरीला फोन लावतो आणि ईश्वरीला फोन लावून म्हणतो की हे बघ आता मी अंजलीला घेऊन देवळात जात आहे, आता मात्र अंजलीकडे लक्ष देण्यासाठी कोणी नसेल, अंजली फक्त आणि फक्त माझ्यासोबत असेल. अंजलीसोबत काय करतो हे तुम्हाला नाही सांगता येत. आता राकेश मुद्दाम ईश्वरीला घाबरवतो.
तिकडे मात्र आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघे डिनर डेटवर गेलेले असतात आणि आता ईश्वरी आणि अर्णव दोघेही एक होऊन मात्र अर्णव तिच्यासाठी छान असं गुलाबाचं फूल देतो. आता ईश्वरीसुद्धा अर्णवला गुलाबाचं फूल देऊन दोघेही एकमेकांना प्रपोज करतात. तर आता अंगठी असते, ईश्वरी अर्णवच्या हातामध्ये आपल्या हाताने अंगठी घालते आणि अर्णवचा प्रेमा प्रेमाने नवरा म्हणून स्वीकार करते. त्यानंतर मात्र आता फोन आल्यानंतर ईश्वरीला टेन्शन येते. अर्णव तिला विचारतो की ईशू अगं काय झाले, कसला तू इतका विचार करतेस? तर आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, त्या राकेश त्या राकेशने फोन केला होता आणि अंजली ताईला घेऊन तो कुठे मंदिरात गेलेला आहे. तर अर्णव म्हणतो की काय म्हणतो बोलतेस? आता मात्र ह्या राकेशला काही करून थांबवायला हवे, कारण तो अंजली ताईसोबत काही पण करू शकतो. त्यामुळे चल ईशू आपण पटकन मंदिरात जाऊयात. ईश्वरी म्हणते की ठीक आहे, कारण इथून पुढे आपल्याला अगदी काळजीने वागावे लागेल. आता हो राकेश आहे ना, तो काही पण प्लॅन करून आता अंजली ताईंना आणि बाबांना नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे आता काही करून आपल्याला काळजी घ्यावीच लागेल. तेव्हा ईश्वरी अर्णवला वचन देते की हे बघा, किती काही झाले तरी अर्णव सर मी तुमची साथ कधीही सोडणार नाही. आणि अर्णव म्हणतो की हे बघ ईशू, आज मी तुला एक बायकोच्या हक्काने वचन देतो की क कितीही संकट असले तरीसुद्धा मी तुला कधीही एकटीला नाही सोडणार आणि प्रत्येक संकटाचा सामना मी करेल. त्या राकेशला तू घाबरू नकोस. राकेश नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा मिळेलच, किती काही झाले तरी शेवटी त्याला एक ना एक दिवस सत्य त्याचं समोर येईलच. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी सुद्धा आता त्याच मंदिरात यायला निघतात जेथे अंजली आणि राकेश आलेले आहेत. तर आता अर्णव आणि ईश्वरी सुद्धा तेथे दर्शनासाठी येतात. त्याच वेळेस मात्र आता राकेशला काही गुंड पकडण्यासाठी येतात, ज्यांचे राकेशने पैसे घेतलेले असतात. आता मात्र ते गुंड राकेशची चांगली धुलाई करतात, ते पण अंजलीसमोर. आता अंजली खूप अशी कासावीस होते आणि जोरजोराने ओरडत असते. आता मात्र तेथे अर्णव आणि ईश्वरी लांबूनच ही गंमत पाहत असतात, ते काही राकेशला सोडवण्यासाठी येत नाही. त्यानंतर आता ते गुंड राकेशला चांगले धोपटतात आणि त्याला मारून तेथून निघून जातात. तेव्हा मात्र आता ते जे गुंड आहे तर ते गुंडांनी इतकं मारलेलं असतं आणि राकेशला पकडून सुद्धा ते घेऊन जातात, कारण त्यांचे पैसे जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आता ह्या राकेशला सोडायचं नाही असे त्यांनी ठरवलेले असते. तर अंजली आता तेथे रडत असते. तर आता हे दोघे धावतच अंजलीजवळ येतात. अंजलीला विचारतात की अंजलीताई काय झालं? आता या दोघांना तर माहिती असते, परंतु राकेशला त्याच्या पापाची शिक्षा तर मिळाली, त्यामुळे आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना तर आनंद वाटत असतो. आता ते अंजलीला कसेबसे समजावतात आणि शेवटी तिला घरी घेऊन येतात. आता ईश्वरी आणि ईश्वरीने अर्णवला हे सांगितलेलं असतं की तो राकेश जे काही औषध आता अंजली ताईंना देतो एक एक थेंब, ते औषध हे अंजली ताईंच्या तब्येतीसाठी चांगलं नाही, ते औषध लवकरात लवकर आपल्याला बदलावं लागेल. आता खास फॅमिली डॉक्टरांना भेटून मात्र अंजली ताईंची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. म्हणून आता जे काही औषध राकेश देत आहे तर ते औषध अर्णव आणि ईश्वरी आता डॉक्टरांना दाखवतात आणि ते अगदी अंजलीच्या तब्येतीसाठी अगदी एक वाईट औषध आहे असे डॉक्टरांनी जेव्हा सांगितले जाते तर अर्णवला खूप असा राग आलेला असतो. अर्णव पेटून उठतो आणि आता मात्र ह्या राकेशवर आपल्याला बारीक लक्ष ठेवून अंजलीची जास्तीत जास्त काळजी घ्यावी लागेल असे मात्र आता अर्णव आणि ईश्वरी ठरवतात. तेव्हा मित्रांनो आता अंजलीला जे घातक औषध देण्यात येत आहे तर त्यावरचा पर्दाफाश करून शेवटी राकेशला त्याच्या पापाची शिक्षा मंदिरातच भेटलेली असते आणि ते गुंड अगदी त्याचा चांगली मारपीट करून त्याला घेऊन जातात. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी हा हे अंजलीला समजवतात आणि अंजलीला शांत करतात. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.